शिवाजी महाराजांच्या फोटोचा आणि ध्वजाचा अवमान करणाऱ्या ग्रामसेवकांना निलंबित करा स्वराज्य संघटनेकडून निषेध व्यक्त नांदेड शहरातील जवळच असलेल्या वाडी पुयड इथं ग्रामसेवक यांनी अनेक वर्षापासून गायरान जमिनीवरती छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची नियोजित जागा असताना त्या जागी छत्रपती शिवाजी महाराज यांचे फोटो तसेच भगवे ध्वज लावण्यात आले होते पण ते ध्वज आणि फोटो ग्रामसेवक यांनी रात्री उशिरा काढल्यानं तणाव निर्माण झाला होता तरी त्या ठिकाणी ध्वज व फोटो लावण्यात यावा व ग्रामसेवक यांना निलंबित करावे यासाठी स्वराज्य पक्षाच्या वतीनं अधिकारी कार्यालय परिसरामध्ये निदर्शने करण्यात आली असून या संबंधित सर्व प्रशासनाला नागरिकांमार्फत निवेदन देखील देण्यात आले आमच्या मागण्या मान्य न झाल्यास यापुढे तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्याचा इशारा स्वराज्य पक्षाच्या वतीनं देण्यात आलाय पुढे घडलेल्या घटनेचा तीव्र शब्दात निषेध करतो आणि तेथील ग्रामसेवक व स्थानिक लोकांना हाताशी धरून त्या ठिकाणी त्या ग्रामसेवकांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या तैलचित्राच्या पाठीमागे असलेला झेंडा कापून टाकण्याचं काम ग्रामशोकांनी त्या ठिकाणी बळाचा वापर करून पोलिस बळाचा वापर करून त्या ठिकाणी केला आहे तर त्या गोष्टीचा व ग्रामशोकाचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो आणि शासनाला विनंती करतो आणि शासनाला आवाहन करतो की येत्या तीन दिवसाच्या आत संबंधित ग्रामशोकाला निलंबन करावं आणि संबंधावर ती कटोरात कठोर कारवाई करण्यात द्यावी ज्या ठिकाणी छत्रपती शिवरायांचा ध्वज होता ज्या ठिकाणी छत्रपती शिवरायांचा पुतळा आहे त्या ठिकाणचं अतिक्रमण नसताना देखील ते गायरांची जागा असताना ओपन प्लेस त्या ठिकाणी प्लॉटिंग पॉट निघण्याचं कृते संबंधित ग्रामसेवक व स्थानिकचे राजकीय नेते जाणीवपूर्वक करत आहेत त्या ठिकाणी कुठली प्लॉटिंग नसताना गायरान जागेत यायला कुठला अधिकार नसताना यांनी प्लॉटिंग टाकून संबंधितांना आपल्या नातेवाईकांना ते प्लॉट विक्री केले आणि छत्रपती शिवाजी महाराज ज्या ठिकाणी स्मारक आहे ज्या ठिकाणी झेंडा आहे ते प्लॉट आमच्या आहेत किंवा आमच्या आम्हाला वाटप झाले आहेत असं सांगून जाणीवपूर्वक नमुन्यांवर आटला लावून कुठल्याही नकाशा नाही कुठल्याही वरिष्ठांची परमिशन नसताना स्वतःच्या घशात घासून घालून घेण्यासाठी प्लॉट प्लॉटिंग करून परंत छत्रपती शिवाजी महाराज अपमान करून अशा पद्धतीनं जर ग्रामशोक आणि स्थानिकचे लोक जे जागा हडपण्याचं काम करत असतील तर स्वाभिमानी संभाजी ब्रिगेड व स्वराज्य गप्प बसणार नाही कारण का त्या ठिकाणी का वाडी पिढचा गायरांचा विषय फार मोठा आहे परंतु आम्हाला स्थानिक विषयावर ना न जाता त्यांना आमचं एवढीच विनंती आहे किंवा ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज किंवा महापुरुषांचे झेंडे महापुरुषांचे पुतळे असतात त्या ठिकाणी तुम्हाला काय गायरा नाही का गावच्या चौकून गायरा नाही त्या ठिकाणी तुम्हाला प्लॉटिंग टाकायची तर टाका, टाका तुम्ही संबंधित वरच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना बोलून पण काल ज्यावेळेस रात्री पंधरा तारखेला ग्रामशोक मॅडम त्या ठिकाणी जाऊन जे दादागिरी करतायत जे आर्याराची भाषा करतायत रात्री आठ आठ वाजता साडेआठ वाजता ते झेंडा कापायचं काम करत आहेत त्यांना कुठल्याही वरिष्ठ अधिकाऱ्याचा आदेश नसताना बीडओ साहेबाचा किंवा तहसीलदार किंवा कुठल्याही वरिष्ठ अधिकाऱ्यांचा आदेश नसताना स्थानिक राजकीय राजकीय नेत्यांना किंवा त्यांचे जे रोज लागेबंदी असतात बिलं काढायचे किंवा कामं करायचे चांगले कामं बोगस कामं करायचे या हेतूनं त्यांनी त्यांचं ऐकून कुठल्याही वर्षाची सहमती नसताना लेखी पत्र नसताना ते झेंडा कापून सर्व जगातील तमाम शिवप्रेमींच्या भावना दुखवण्याचं काम तिथल्या ग्रामसेवकांनी केलं त्यामुळे ग्रामसेवक व संबंधित जे जे झेंडा कापताना आलेले आहेत व्हिडिओमध्ये त्यांच्यावरती कठोर कठोर कारवाई व्हावी